Hello friends, मी स्मिता, स्मिता स्नेहल यम्मी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी के एफ सी चिकन. एकदम झटपट अशी होणारी रेसिपी आहे आणि खूप मस्त लागते. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत K F C style chicken. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे.
Artlist I
आता मी ह्याच्यामध्ये दहा पंधरा मिनिटं मॅरिनेशन करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत चवीपुरतं, थोडी आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा चाट मसाला.
Music licensing reimagined.
आता आपण हे सगळं मिक्स करणार आहोत छान असं. हे आता आपलं छान असं मिक्स झालेलं आहे, सगळे मसाले चिकनला कोट झालेले आहेत. तर आपण हे आता दहा पंधरा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवणार आहोत मॅरिनेशनसाठी. इथे आपलं चिकन पंधरा वीस मिनिटं रेस्ट करून झालेलं आहे, छान मॅरिनेशन झालेलं आहे चिकनला. आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत.
Artlist I O.
त्याच्यासाठी मी इथे एक छोटी वाटी मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत, छान मिक्स करणार आहोत.
Music licensing reimagined.
आता आपण एक एक चिकनचे पीस या मैद्यामध्ये टाकणार आहोत. छान त्या चिकनच्या पीसला मैदा कोट झाला पाहिजे. आता मी हे पीस त्या चाळणीमध्ये टाकते.
Artlist I O.
एकदम बर्फ टाकलेलं चिल्ड पाणी घेतलेलं आहे. आता आपले चिकनचे पीस मी त्या चाळणीत टाकून त्याच्यामध्ये डीप करणार आहे.
Music licensing reimagined.
आता हे डीप केलेलं आपण परत या मैद्यामध्ये टाकणार आहोत चिकनचे पीसेस आणि छान त्याला कोटिंग करून घेणार आहोत. हाताने पण टाकू शकतो, पण ते मैदा हाताला वगैरे लागतो ना, मग ते निघतं जास्त करून.
त्यामुळे मग मी का चाळण घेतलेली, त्याच्यामधून आपण हे डीप केलेले चिकनचे पीस.
Artlist I
आता छान आपले चिकनचे पीस झालेले आहेत, तर ते मी एका डिशमध्ये काढून घेते. हे तुम्ही असे एका एअर टाईट कंटेनरमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही फ्राय करू शकता.
Music licensing reimagined.
अशा प्रकारे मी सगळे चिकनचे पीस छान असे मैद्यामधून कोट करून तिथे ठेवते. चाळून घ्यायचे आहेत चांगले असे. अशा प्रकारे मी बाकीचे पण चिकनचे पीसेस मैद्यामध्ये कोट करून घेते. अशा प्रकारे आपले सगळ्या चिकनला मैदा कोट करून झालेला आहे छान असा. आता मी एका साईडला कढई ठेवलेली आहे,
Artlist I O.
तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता मी एक एक चिकनचा पीस त्याच्यामध्ये टाकणार आहे.
Music licensing reimagined.
Low to medium मध्ये आपण हे फ्राय करून घेणार आहोत. छान एकदम घरच्या घरी एकदम पटकन अशी होणारी रेसिपी आहे आणि टेस्टला पण छान लागतो.
Artlist I O.
तुम्ही हे बोनवाले चिकनला सुद्धा असं करून तुम्ही फ्राय करू शकता, पण जे लहान मुलं असतात त्यांना जास्त करून बोनलेस आवडतं, त्यामुळे मग boneless तर छान लागतं.
Music licensing reimagined.
आणि मोठ्यांना करायचं असेल तर तुम्ही बोनवाले लेग पीस वगैरे पण घेऊ शकता. थोडं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हे फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले चिकन K F C ready झालेले आहेत. छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता मी हे काढून घेते. अशा प्रकारे मी बाकीचे चिकनचे पीसेस आहेत ते पण फ्राय करून घेते.
Artlist I O.
झटपट अशी होणारी रेसिपी आहे. मोठ्यांना तर आवडतंच, पण लहानांना पण खूप आवडतं. मोस्टली जे काही चिकन खात नाहीत त्यांना हे असं वेगळं काही करून दिलं ना तर ते आवडीने खातात. अशा प्रकारे आपले सगळे चिकन फ्राय करून झालेले आहेत.
Music licensing reimagined.
आता मी ह्याच्यावरती माझ्याकडे पेरी पेरी मसाला आहे तो मी टाकते. छान एक टेस्ट येते.
अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी K F C style chicken करू शकता. एकदम सोपी आणि साधी पद्धत आहे, त्यामुळे तुम्ही घरच्या घरी मुलांना करून देऊ शकता. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Artlist I O.
धन्यवाद.